नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या विकासाला सर्वतोपरी सहकार्य करण्यास आपण कटिबद्ध, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांची ग्वाही. कोकण किनारपट्टीवरील 600 गावं डेव्हलपमेंटसाठी सिडकोला देण्यात येणाऱ्या निर्णयाचा महाविकास आघाडीनं रत्नागिरी इथं केला धिक्कार. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला प्रारंभ. आणि शासन महिलांप्रती सदैव सतर्क, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिरगाव ग्रामपंचायतीला सर्वतोपरी सहकार्य करण्यास आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली आहे.
हा कार्यक्रम घेत असताना मला रजाक शेठ, अलिमिया आणि भाभीने असं सांगितलं होतं की हा फक्त 5 मिनिटाचा कार्यक्रम आहे, पण जरी हा 15 मिनिटाचा 20 मिनिटाचा कार्यक्रम असला तरी महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून ग्रामपंचायतीचं सर्वप्रथम या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनापासून अभिनंदन करतो की महिलांसाठी अतिशय उपयुक्त अशा कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे.
बाकीचं जे काही माझं मनोगत आहे मी पुढच्या कार्यक्रमामध्ये व्यक्त करणार आहे. पण आज शिरगावच्या महिला भगिनींसाठी कार्यक्रम असल्यामुळे दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या महिलांसाठी भविष्यामध्ये ह्या शिरगावमध्ये होत आहेत त्या फक्त मी जाहीर करतो. त्यातली पहिली गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जिल्ह्याच्या स्तरावर प्रत्येक ग्रामसंघाचं ऑफिस असावं अशी संकल्पना घेऊन पालकमंत्री या नात्याने मी अजून जाहीरच केलेलं नाही. काय दुसरं, ग्रामसंघाचं ऑफिस असावं अशी सगळ्या महिला भगिनींची इच्छा होती. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्ह्यात आपण काही ग्रामसंघाचं कार्यालय बांधली, पण आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून महिला दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी जाहीर करतो की आपल्या देखील ग्रामसंघाच्या कार्यालयाला 25 लाख रुपये हे डीपीसी मधून मंजूर केले जातील आणि त्याचे पैसे देखील तातडीनं तुमच्या महिला व बालकल्याण समितीकडे वर्ग केले जातील. दुसरं आपल्याला माहिती आहे की अनेक CRP या 3 महिन्यापूर्वी मला भेटलेल्या होत्या जिल्ह्यातल्या, आणि त्यांनी एक मागणी केली होती की आपला पगार जो आहे, जे मानधन आहे ते वाढलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की मागच्या महिन्यापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढाकारानं आपलं मानधन जे आहे ते 3,000वरनं 6,000 रुपये करण्याचा निर्णय हा शासनानं घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. आज बचत गटाच्या अनेक महिला या ठिकाणी उपस्थित असतील. तुमचं रिव्हॉल्व्हिंग फंड जे 15,000 रुपये होते ते 30,000 रुपये करण्याचा निर्णय देखील शासनानं घेतलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्या भविष्यामधल्या उत्पादन निर्मितीला असेल किंवा उद्योजक बनायला असेल, शासन म्हणून तुमच्यासोबत आम्ही सगळे उभे आहोत. आणि ही देखील दुसरी आपल्याला एक माहिती आहे, मी आताच माझ्या कार्यालयात माहिती घेतली की आपल्या 2643 ज्या CRP आहेत, या CRPची एक बैठक घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं होतं की त्यांच्या अनेक अडचणी आहेत आणि त्याच्यातली एक प्रमुख अडचण म्हणजे जवळजवळ 60 ते 65% माझ्या महिला भगिनींकडे स्वतःचा मोबाईल नव्हता आणि म्हणून 2643 CRPना DPC मधनं, म्हणजे ज्या कमिटीचा अध्यक्ष पालकमंत्री या नात्यानं मी आहे, त्या कमिटीतनं 3 कोटी रुपये खर्च करून प्रत्येकाला स्वतःच्या मालकीचा मोबाईल देण्याचा निर्णय हा जिल्ह्याच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्हा हा पहिला जिल्हा आहे की 2643 CRPना मोफत मोबाईल देण्याचं काम आम्ही जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून करतोय.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत शिरगावतर्फे आयोजित महिला मेळावा आणि साहित्य वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ नामदार उदय सामंत, सिंधुरत्न योजनेचे सदस्य किरण सामंत आदींच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आला.
सरपंच फरीदा काझी यांनी पालकमंत्री उदय सामंत यांचा तर उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी यांनी किरण सामंत यांचा सत्कार केला.
जरा टाळ्या वाजवा जोरदार साहेबांचा. फरीदा काझी यांच्या हस्ते पालकमंत्री यांचा सत्कार होत आहे. त्याच्यानंतर जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे मित्रांनो, जोरदार जरा. ही शिरगाव नगरी आहे, सावरकरांची भूमी आहे आणि सर्वाधिक प्रेम जिल्ह्यामध्ये साहेबांचं शिरगाव गावावर राहिलेलं आहे, याचा मी साक्षीदार आहे.
सरपंच फरीदा रज्जाक काझी यांनी आपलं शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार. सर्वप्रथम मी उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत साहेब यांच्यासह उपस्थित सर्व मान्यवरांना आणि विशेष करून महिला वर्गांना जागतिक महिला दिनाच्या ग्रुप ग्रामपंचायततर्फे मनापासून शुभेच्छा देते आणि सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपणास माहीत आहे की आज 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन जगभर साजरा करण्यात आला आणि त्याच पार्श्वभूमीवर आज ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव येथे पालकमंत्री नामदार उदय सामंत साहेबसह इतर मान्यवरांच्या उपस्थित महिला दिन साजरा करण्यात येत आहे. एक महिला सरपंच म्हणून आपल्यासमोर माझे मनोगत व्यक्त करताना मला आज खूप आनंद होत आहे, कारण आज सर्व क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत, त्यांचा मला अभिमानही आहे. पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद.
शासनानं महिलांसाठी अनेक योजना लागू केल्या आहेत असं पालकमंत्री उदय सामंत म्हणाले आणि महिलांप्रती काय आहेत योजना यावर सविस्तर मार्गदर्शन केलं.
आणि म्हणून जास्त मार्गदर्शन न करता अजून एक आपली जी महत्त्वाची अडचण होती ती कालच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दूर केली, ती म्हणजे आपल्या शहरातनं शहरी वाहतूक ही ग्रामीण भागामध्ये सुरू असते आणि ती शहरी वाहतूक असल्यामुळं 50% तिकिटाचा जो फायदा आहे हा आपल्या शहरी वाहतुकीच्या महिलांना मिळत नाही. कालच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरमध्ये जाहीर केलं की रत्नागिरी आणि मिरज, कुपवाड, सांगली ही जी महानगरपालिका आहे जिथनं सिटी बस आपल्या गावामध्ये येतात त्या ग्रामीण भागातल्या महिलांना देखील 50% सवलत देण्याचा निर्णय एसटीमध्ये सरकारने घेतलेला आहे. त्याचा GR 2 दिवसामध्ये आचारसंहितेच्या अगोदर निघेल आणि म्हणून महिला दिनाच्या निमित्तानं देखील सरकारनं फार मोठं नियोजन केलेलं आहे. लेक लाडकी नावाची अतिशय उपयुक्त देशातली पहिली योजना ही महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. म्हणजे ज्यावेळी मुलगी 18 वर्षाची होईल त्यावेळी तिच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये देण्याचा धाडसी निर्णय हा आमच्या सरकारने घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. ही सगळी अंमलबजावणी सरकारनं केलेली असल्यामुळं भविष्यात येणाऱ्या खासदारकीच्या निवडणुकीला आपण सगळ्यांनी मिळून नरेंद्र मोदी साहेबांच्या विचाराच्या प्रत्येक उमेदवाराचं समर्थन करावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि जशा अलिमिया काजी साहेब आज आपण सरकारच्या राज्य सरकारच्या योजना या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपण सगळ्यांनी मिळून खासदारकीला जर एकत्र पद्धतीनं रजाक शेठ तुमच्या मनात असलेल्या उमेदवाराला मतदान केलं तर पुढच्या वर्षी याच व्यासपीठावर केंद्र शासनाच्या योजनातनं देखील महिलांना फायदा देण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं पालकमंत्री या नात्याने मी स्वतः स्वीकारलेली आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. व्यासपीठावरच्या सगळ्याच मान्यवरांचे आभार मानतो. माझं मनोगत संपवतो आणि हा कार्यक्रम संपला असं देखील जाहीर करतो.
ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून आरोग्य, शिक्षण, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट यांना देण्यात येणाऱ्या सुमारे 25 ते 30 लाखांच्या साहित्याचं प्रातिनिधिक वाटप पालकमंत्री नामदार उदय सामंत, उद्योजक किरण सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वांच्या वतीनं ममता गावडे यांनी पालकमंत्री नामदार उदय सामंत आणि सरपंच फरीदा काझी तसंच ग्रामपंचायतीचे साहित्य दिल्याबद्दल आभार मानले.
आणि बंधू भगिनी, आज खूप मोठा आपला आज जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आपण साजरा करतोय. आपले लाडके उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते आम्हाला साहित्याचं वाटप होणार आहे. खूप मोठ्या म्हणजे आमच्या आपल्या ग्रामपंचायतीचं कायम आम्हाला सहकार्य लाभत असतं, पण आज एवढ्या मोठ्या रकमेची आम्हाला सगळ्या ग्रामपंचायतीला त्यांनी एवढी रक्कम दिली, त्या सर्व सावके भाऊंचं आणि फरीदा मॅडमचं मी मनापासून स्वागत करते आणि आमच्या सर्वांच्या वतीने खूप आभार पण मानते. आणि आज एवढा मोठा कार्यक्रम आहे, त्याच्यात आपल्या पालकमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला वाटप होतोय, याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे आणि 2 मिनिटं संपवते.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई यांनी शिरगाव ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
जागतिक महिला दिनाच्या अनुषंगानं आज ग्रामपंचायत शिरगाव, तालुका जिल्हा रत्नागिरी इथं खूप सुंदररित्या एक कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये शिरगाव गावाअंतर्गत ज्या काही सर्व अंगणवाड्या आहेत, सर्व शाळा आहेत, त्या सर्व अंगणवाड्या आणि शाळांच्या ज्या काही प्राथमिक गरजा आहेत त्या गरजांच्या अनुषंगानं ग्रामपंचायतीनं 15 वित्त आयोग निधीतून सर्व प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध करून देणं आणि त्याचं वाटप करण्याचा हा कार्यक्रम आहे.
अंगणवाडी म्हणून किंवा शाळा म्हणून तिथल्या शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या अनुषंगानं ज्या काही प्राथमिक गोष्टी आहेत, मग त्याच्यामध्ये आपण या डिजिटल युगात वावरत असताना चांगल्या पद्धतीचं शिक्षण डिजिटल माध्यमातून त्यांना मिळावं याच्यासाठीच्या सर्व सुखसोयी त्या अंगणवाड्यांमध्ये ग्रामपंचायतीमार्फत उपलब्ध करून दिल्या जातात. त्याचबरोबर अंगणवाडीचं आणि शाळांचं नियमित कामकाज चांगलं राहावं, तिथला परिसर व्यवस्थित राहावा, स्वच्छ राहावा आणि त्याचंच देखील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं या अनुषंगानं देखील बऱ्याच वस्तू सर्व अंगणवाडी आणि शाळांना इथं ग्रामपंचायतीमार्फत आज वाटप होत आहे. या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून काही महिलांचाही इथं सत्कार केला जातोय. त्यांचं जे काही कर्तृत्व आहे ते सर्व गावासमोर, सर्व महिला भगिनींच्या समोर यावं आणि त्याच्या अनुषंगानं सर्व महिलांना प्रोत्साहन मिळावं अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या गावच्या सरपंच आणि प्रथम नागरिक यांच्या मार्फत हे नियोजन केलं जाते. त्याच्यामध्ये या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सर्व आजी माजी पदाधिकारी या सर्वांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं टीमवर्कच्या साहाय्यानं हे कामकाज चालू आहे. हे कामकाज असंच सुरू राहावं याच्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत मी सर्वांना शुभेच्छा देतो.
शिरगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच फरीदा काजी, सदस्य शकील मोडक आदींच्या हस्ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई यांचा सत्कार करण्यात आला. शिरगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं शिक्षण, आरोग्य, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट यांना देण्यात येणाऱ्या साहित्याची पालकमंत्री नामदार उदय सामंत, उद्योजक किरण सामंत यांनी पाहणी करून समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी राहुल पंडित, बाबू म्हाप, बिपिन मंदरकर, KTVचे संचालक तथा माजी सरपंच रज्जाक काजी, ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काजी, सुरेश परेश सावंत यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचं शिरगाव नगरीत आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात त्यांचं ग्रामपंचायतीतर्फे स्वागत करण्यात आलं.
शिंदे फडणवीस पवार सरकारनं विशेष जीआरद्वारे कोकण किनारपट्टीवरील सुमारे 600 गावं डेव्हलपमेंटसाठी सिडकोकडे देण्याचा जो निर्णय घेतला आहे त्याचा महाविकास आघाडीतर्फे रत्नागिरी इथं धिक्कार करण्यात आला.
बघा, महाराष्ट्र शासनाने 4 मार्च 2024 ला कोकणवासियांच्या आड येणारा आणि कोकणवासियांना उद्ध्वस्त करणारा जो सिडको प्राधिकरणाचा GR जो काढलेला आहे, त्याच्यामध्ये कोकणातला पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यातल्या 1635 गावातली जवळजवळ 6.5 लाख हेक्टर जमीन ही आता सिडकोच्या अखत्यारीमध्ये येणार आहे. आम्ही जाळत नाही, पण हा GR फाडून टाकायचं आम्ही ठरवलेलं आहे, पायदळी तुडवण्याचं ठरवलेलं आहे. हे आज संपूर्ण GR फाडून टाकायचं ठरवलं. अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा, कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा, कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा.
ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी सरकारच्या या निर्णयावर कडक शब्दात टीका केली.
दुर्दैवाने या महाराष्ट्र सरकारने 4 मार्च 2024 रोजी एक GR काढला आणि त्या GRच्या माध्यमातून कोकणातला पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यातले 1635 गावं आणि जवळजवळ 6,42,000 हेक्टर एवढी जमीन ते आता सिडको प्राधिकरणाच्या अखत्यारीमध्ये त्यांच्याकडे देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे 6.5 लाख हेक्टर जमिनीवर असलेल्या ग्रामपंचायती, असलेल्या नगरपंचायती, असलेल्या नगरपालिका यांच्यावर आता थेट सिडकोचं नियंत्रण येणार आहे. सिडको पूर्णपणे ते कार्यान्वित करणार आहे. आणि हे करत असताना केवळ शहरी भागच नाही किनारपट्टी तर आहेच, पण त्याचबरोबर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेला भाग, कोस्टल रोडला लागून असलेले गावं ही आता या संपूर्ण गावांवर सिडकोचं नियंत्रण येणार असल्यामुळे सिडकोचे स्वतंत्र नियमावली, सिडकोचे स्वतंत्र रूल्स आणि सिडकोच्या माध्यमातून रिझर्वेशन ही आता गावागावांमध्ये टाकली जाणार आहेत. आणि जेणेकरून आजपर्यंत ग्रामपंचायतीचा सुरू असलेला कारभार, नगरपंचायतीचा सुरू असलेला कारभार यावर थेट सिडकोचं नियंत्रण येणार असल्यामुळे ग्रामपंचायतीचं अस्तित्व संपेल, नगरपंचायतीचं अस्तित्व संपेल आणि सिडकोच्या नियमावली करत असताना सिडकोचा 40(1) हा जो अधिकार आहे तो आता गावामध्ये लागू होईल आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांवर अतिक्रमण होणार आहे आणि म्हणून या सिडकोच्या प्राधिकरणाच्या अधिकाराला आम्ही सर्वांनी विरोध केलेला आहे.
याप्रसंगी महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी शासनाचा GR फाडून कचरा कुंडीत टाकत जाहीर नाराजी व्यक्त केली.
कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा, कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा, कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा.
हा GR कचऱ्याच्या कुंडीत टाकतो आपण.
कचऱ्याच्या कुंडीत.
GR कचऱ्याच्या कुंडीत.
यस.
कोकण विकासावर विकार आणणाऱ्या शिंदे सरकारचा.
ईडीच्या भीतीमुळेच आमदार रवींद्र वायकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला असल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला आणि आमदार भास्कर जाधव हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत असं सांगायला मात्र ते विसरले नाहीत.
ठीक आहे, महायुतीच्या ज्या काय जागा वाटप असेल त्यांचं त्यांना करून दे, पण करत असताना एकमेकाचे गळे चिरू नका, एवढंच मला सांगायचं आहे.
रवींद्र वायकरांचा प्रवेश काल झाला, परवा उद्धव ठाकरे बरोबर सोबत होते, आता काय एका रात्री
ईडीचे बळी, बाकी काय, ते आणि त्यांचं कुटुंबीय पूर्णपणे ईडीच्या तुरुंगामध्ये, चौकशी तर आहेच, परंतु ईडीच्या तुरुंगाचं धाक दाखवून अशा पद्धतीने प्रामाणिक कार्यकर्त्याला तुम्ही सतवताय समजू शकतो, पण त्याच्या कुटुंबियांना सुद्धा तुरुंगामध्ये टाकायची भीती ज्या वेळेला निर्माण होते त्यावेळेला दुर्दैवाने अशा पद्धतीचा निर्णय त्यांना घ्यावा लागतोय. भास्कर शेठ आमचे आदरणीय नेते आहेत, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, कान पिळवटण्याचा अधिकार आहे आणि त्यांचं स्थान आम्हाला एक मोठं आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये आणि पक्षामध्ये सुद्धा.
सोमवारी सायंकाळी उशिरा चंद्रदर्शन झाल्यानं मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान या उपवासाच्या महिन्याला सुरुवात झाली आहे.
शर्मिंदा इस गुनाह पर होते रहे थे आदम, और 300 बरस तक रोते रहे थे आदम, रो रो के कह रहे थे अब रहम खुदा कर दे, जो मुझसे हो गई है वो माफ खता कर दे, बस अब तो करम कर दे तू है करीम मौला, अब मुझ पे रहम कर दे तू है रहीम मौला, अब तो कबूल या रब ये मेरी दुआ कर ले, सदक़े में मोहम्मद के अब माफ खता कर दे।
12 मार्च ते 12 एप्रिलपर्यंत सुरू राहणाऱ्या रमजान या महिन्यात रोजे म्हणजेच उपवास, 5 वेळच्या नमाजासह तरावीचा विशेष नमाज, कुराण पठण, दुवा इत्यादी प्रकाराचे धार्मिक कार्यक्रम सुरू राहणार असल्यानं या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त असतं.
जन्नत से तू निकल कर ये दुख नहीं उठाता,
जन्नत से तू निकल कर ये दुख नहीं उठाता।
अल्लाह ने कबूल किया दम तेरी दुआ,
अल्लाह ने कबूल किया दम तेरी दुआ।
सदक़े में मोहम्मद के तेरी माफ की खता।
ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है।
RK digital cable आणि KTV परिवारातर्फे मुस्लिम बंधू भगिनींना रमजान महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ये मोहम्मद की शान है,
ये मोहम्मद की शान है।
ये तिरमज़ी में हदीस तिरमज़ी से ये मौजज़ा लिया गया है, जरा गौर से सुने। ये तिरमज़ी में हजरत अली से है रिवायत।
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या विकासाला सर्वतोपरी सहकार्य करण्यास आपण कटिबद्ध, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांची ग्वाही. कोकण किनारपट्टीवरील 600 गावं डेव्हलपमेंटसाठी सिडकोला देण्यात येणाऱ्या निर्णयाचा महाविकास आघाडीनं रत्नागिरी इथं केला धिक्कार. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला प्रारंभ. आणि शासन महिलांप्रती सदैव सतर्क, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.